मित्रांनो, 7,77,000 रुपये ह्या स्विफ्टची किंमत आहे ऑन रोड नोव्हेंबर 2025मध्ये. आणि तुम्ही विचार करत आहात ना, एक स्पोर्टी कार तुम्हाला घ्यायची आहे आणि महिन्याचं रनिंग एक अराउंड 1000 किलोमीटरच्या आसपास आहे आणि एक 2-3 महिन्यानंतर तुम्हाला एक लॉंग जर्नी फॅमिलीसोबत ट्रिप करायची आहे. जास्त रनिंग नाही आहे, एक प्रॉपर अशी स्पोर्टी हॅचबॅक पाहिजे जिचा परफॉर्मन्स देखील तुम्हाला चांगला भेटेल, सोबतच सर्व्हिसमध्ये कुठलाही प्रॉब्लेम नको आहे आणि एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज पाहिजे. तर 7,77,000 Maruti Suzuki Swift VXI petrol इंजिनमध्ये जर पाहिलं तर ह्या गाडीचा तुम्ही विचार करू शकता. आज आपण पूर्ण माहिती घेणार आहोत फक्त आणि फक्त मराठी भाषेतून, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फर्स्ट टाईम Marathi car news पाहत असाल किंवा आपलं फेसबुक पेज पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करून घ्या आणि यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण माहिती घेऊया मारुती सुझुकी Swift VXI बद्दल. ओके, तर मित्रांनो, मारुती सुझुकी स्विफ्ट तुम्ही समोर पाहताय आणि नेक्स्ट जनरेशन ज्यावेळेस या गाडीचं एक 2 वर्षापूर्वी भारतीय मार्केटमध्ये आलेलं आहे आणि तेव्हा या गाडीमध्ये आहे ना 3 सिलेंडर इंजिन कंपनीने ऑफर केलेलं आहे. भरपूर लोकांचं असं म्हणणं होतं की 4 सिलेंडर इंजिन चांगलं आहे, 3 सिलेंडर का दिलं? पण हे पहा, 4 सिलेंडर इंजिन चांगलं तर होतं, बट ह्या गाडीमध्ये जे 3 सिलेंडर इंजिनसुद्धा दिलेलं आहे ना, त्या इंजिनचा जो परफॉर्मन्स आहे ना हा चांगला आहे. तुम्ही स्लो ट्रॅफिकमध्ये सुद्धा ही गाडी चांगल्या पद्धतीनं चालवू शकता आणि मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये ही गाडी जर पाहिली तर असणार आहे 7,77,000 रुपये ऑन रोड किंमत आहे बरं का. आणि VXI optional तुम्ही जर घेतलं तर त्या गाडीची किंमत एक अराउंड 30,000 रुपयाने वाढून जाते. सो 8 लाखाच्या आसपास जे आहे ते तुम्हाला VXI optional जे वेरियंट आहे हे तुम्ही परचेस करू शकता. बट इथे जर पाहिलं हे आहे VXI variant. इथे जर पाहिलं तर साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर ब्लॅक कलरमध्ये ओव्हरऑल गाडी आहे ना मित्रांनो एकदम जबरदस्त दिसते. म्हणजे तुम्ही जर पाहिलं ऑल ब्लॅक थीमसोबत तुम्हाला ही गाडी इथे पाहायला भेटते. फक्त तुम्ही हे जे व्हील कॅप आहे ना हे जर ब्लॅक करून घेतले ना तर भाई गाडीचा जो ओव्हरऑल लुक आहे ना हा एकदम चांगला येऊन जाणार आहे. बाकी व्हील जर पाहिले तर हे भेटतात तुम्हाला तर 165 80 R14 प्रोफाईलचे जे टायर प्रोफाईल हे तुम्हाला मिळून जातात. 165 mmचा गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. आता मी जस्ट गाडी धुतलेली आहे बरं का, आणि थोडंसं विजिबिलिटीसाठी तुम्हाला वाटू शकतं की विजिबिलिटी कमी आहे, बट गाडी जर पाहिली ना ग्लास एरिया वगैरे असेल तर तो एक देखील एकदम परफेक्ट तुम्हाला इथे पाहायला भेटतो. टर्न इंडिकेटर तुम्हाला ORVMवरती देण्यात आलेले आहेत. फ्रंट प्रोफाईलमध्ये गाडीचा लुक पाहिला असा काय एक स्पोर्टी जो लुक आहे आणि ब्लॅक कलरमध्ये भाई गाडी एकच नंबर दिसते. म्हणजे तुम्ही ब्लॅक घ्या किंवा रेड घ्या, एकदम स्टँड आउट करते बरं का गाडी. आणि इथे जर पाहिलं तर प्रोजेक्टरमध्ये जे हेडलॅम्प आहेत ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आले. टर्न इंडिकेटर हॅलोजनमध्ये आहे, पार्किंग लाईट तुम्हाला मिळून जातात हॅलोजनमध्ये. ग्रिल अशी काही आहे, सुझुकीचा लोगो तुम्ही पाहू शकता. बोनट आहे गाडीमध्ये जर पाहिलं 1.2 लिटरचं जे नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे 3 सिलेंडर ते इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असा काही इथे पाहायला मिळतो.
आणि ओव्हरऑल एक प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर विचार केला आणि एक रिसेल व्हॅल्यू चांगली पाहिजे, सर्व्हिस नेटवर्कचा कुठलाही इश्यू नको आहे, तर माझ्या मते ही गाडीचा जो विचार आहे ना, हा तुम्ही नक्कीच इथे करू शकता. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असा काय या ठिकाणी पाहायला मिळतो. तुम्ही जर पाहिलं तर जे टेल लॅम्प आहेत हे तुम्हाला मिळून जातात इथे एल, म्हणजे तुम्ही जर पाहिलं सी शेपमध्ये, एल शेपमध्ये नाही आहे. इथे टर्न इंडिकेटर आहे. इथे जर पाहिलं स्विफ्टची बॅजिंग आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे 4 देण्यात आलेले आहेत, क्या बात आहे. आणि प्लस बूट स्पेस देखील तुम्हाला चांगला इथे मिळून जातो. आणि इथे खालच्या साईडला जर आपण आलो तर डेडिकेटेड जे स्पेअर व्हील हे देखील तुम्हाला कंपनीने इथे ऑफर केलेलं आहे. या गाडीमध्ये तुम्ही CNG fuel option देखील घेऊ शकता. ओव्हरऑल एक 90,000 रुपये तुम्हाला जास्त जे आहे ते द्यावे लागणार आहेत. पण माझ्यामते तुमचं रनिंग जर कमी असेल ना तर CNG घेण्यामध्ये कुठलाही जो पॉईंट आहे तो मला नाही वाटत की आहे. कारण की सध्या जर पाहिलं CNGच्या ज्या लाईन आहे, तुम्ही बाहेर कुठे फिरायला जरी गेले भयानक लाईन आहेत. नंतर इथे जर पाहिलं चारही पॉवर विंडोचे जे बटन्स आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. सोबतच लॉक अनलॉक आहे, इथनं तुम्ही बाहेरची ORM आहे ते सेट करू शकता. फोल्डेबल ORM नाही आहे. सीट जर पाहिलं फिक्स मिळून जातात. कुठल्याही हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला नाही आहे. प्लस तुम्ही जर पाहिलं फॅब्रिक जे सीट्स आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. ट्रॅक्शन कंट्रोल जे आहे ते इथे देण्यात आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सोबतच इथे इंजिन ॲटो स्टार्ट स्टॉप आहे. हेडलॅम्पचे जे लेवल आहे ते तुम्ही इथनं सेट करू शकता. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर तुम्हाला असं काय इथे पाहायला मिळतं. आपण डोर क्लोज करूया. सो असं काही इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे. गाडी स्टार्ट करून घेऊया ना. येस.
Fuel level is.
So असं काही इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे. इथे RPM meter, इथे स्पीडोमीटर, बाकी इथे तुम्हाला ज्या रिअर साईडला आणि फ्रंट साईडला जे सीट बेल्ट रिमाइंडर आहे ते मिळून जातात. इथे फ्यूल किती आहे, किलोमीटर ऑडोमीटर आणि ऑब्वियसली ट्रिप ए ट्रिप बीचे जे ऑप्शन आहे तुम्हाला इथे मिळून जातात. सिम्पल डिझाईन आहे बरं का, कुठलाही विषय नाही. इथे जर पाहिलं तर जे व्हॅल्यूम अप डाऊनचे जे बटन आहे ते मिळून जातात. फोन रिसिव्ह तुम्ही इथनं करू शकता, कट करू शकता. AC जर पाहिला तर इथे तुम्हाला जो AC हा मॅन्युअलमध्ये देण्यात आलेला आहे आणि तुम्ही नॉर्मली इथनं जे टेम्परेचर हे किती ठेवायचं आहे तुम्हाला हे अशा पद्धतीनं सेट करू शकता. बाकी ACचे जे कंट्रोल आहे ते इथे देण्यात आलेले आहेत. तुम्ही जर स्क्रीन पाहिली 7 इंचेची जी स्क्रीन आहे ही तुम्हाला मिळून जाते. वायरलेस अँड्रॉइड ऑटो ॲपल CarPlay तुम्ही इथं सेट करू शकता. चांगलं फीचर आहे, बट रिव्हर्स कॅमेरा नाही आहे. तुम्ही रिव्हर्स कॅमेरा या गाडीमध्ये इन्स्टॉल करून घेऊ शकता ॲज अ ॲक्सेसरीजमध्ये. वरती जर आपण आलो तर इथे जो IRM आहे हा तुम्हाला डे नाईट मिळून जातो. लाईट जर पाहिल्या तर या मिळून जातो तुम्हाला हॅलोजनमध्ये. क्या बात आहे. इथे एक व्हॅनिटी मिरर देखील मिळून जातो आणि इथे एक तिकीट होल्डर जो आहे तो देण्यात आलेला आहे. बाकी स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर adjustment, yes, steering wheel adjustment जे आहे तुम्हाला मिळून जाते. टिल्ट जे आहे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. 5 स्पीडचा जो गिअर बॉक्स आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे.
जो की शिफ्टिंग एकदम प्रॉपर आहे. दोन कप होल्डर, इथे देखील स्पेस, एक USB जी पोर्ट आहे ही तुम्हाला मिळून जाते. तुम्ही इथे पाहू शकता. इथे जर पाहिलं, एक USB port आहे, 12 वोल्टचा जो पॉवर सॉकेट आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. बाकी इथे आर्मरेस्ट देखील देण्यात आलेला आहे, कुठलाही कप होल्डर नाही आहे. सीट कम्फर्ट जर पाहिला ना, हा तुम्हाला इथे चांगला मिळून जातो आणि ॲडजस्टेबल जे फ्रंट सीट हे म्हणजे हेडरेस्ट आहे ते तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. मागच्या साईडला फिक्स्ड जे हेडरेस्ट आहेत ते तुम्हाला मिळून जातो, बट 3 पॉईंट जो सीट बेल्ट आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. 6 एअरबॅग स्टँडर्ड बरं का या गाडीमध्ये. ओके, सो पिलरमध्ये तुम्ही जर पाहिलं, आता क्लिअर होत नाही आहे, बट एअरबॅग तुम्हाला मिळून जातात. फ्रंट साईडला सुद्धा इथे जर पाहिलं तर ज्या एअरबॅग्स आहेत त्या कंपनीने ऑफर केलेल्या आहेत. रिअर साईडला जर पाहिलं तर रिअर साईडला सुद्धा तुम्हाला इनफ जो स्पेस आहे हा इथे मिळून जातो. दोन व्यक्ती आरामशीर बसू शकतात, एक छोटा मुलगा मध्ये बसला तरी देखील चांगल्या पद्धतीने तुम्ही ड्राईव्ह जे आहे ते करू शकता. रिअर साईडला तुम्हाला पॉवर विंडोचे कंट्रोल आणि 1 लिटरची बॉटल, 1 लिटरची नाही, अर्धा लिटरची जी बॉटल आहे ही तुम्ही ह्या गाडीमध्ये ठेवू शकता. सो माझ्या मते तुम्ही जर चांगली दिसणारी हॅचबॅक शोधतात आणि सर्व्हिस नेटवर्कचा कुठला इश्यू नको आहे, रिसेल व्हॅल्यू चांगली पाहिजे आणि तुम्हाला जास्त रनिंग पण नाही आहे तुमचं, एक अराउंड 1000 किलोमीटरच्या आसपास जर रनिंग असेल तर माझ्या मते Swift VXI 7,77,000 November 2025मध्ये ही गाडी तुमच्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. बाकी या गाडीबद्दल तुमचे काही ओपिनियन असतील तर मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. आणि बाय the way, गाडीचं मायलेज आणि गाडी जर पाहिली ना तर ही मायलेजच्या बाबतीत आहे ना किंग आहे बरं का ह्या सेगमेंटमध्ये, कारण की ह्या गाडीमध्ये जे मायलेज क्लेम केलं जातं ना तर सेगमेंटमध्ये सर्वात जास्त मायलेज देणारी गाडी म्हणजे पेट्रोल इंजिनमध्ये 24.8, म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला 25चं जे मायलेज आहे पेट्रोल इंजिनमध्ये कंपनी जे आहे ते ऑफर करते. सो माझ्या मते मायलेजसुद्धा ह्या गाडीचं जर पाहिलं ना एक पॉझिटिव्ह जो मुद्दा आहे तो राहणार आहे. आणि ऑन रोडवरती पेट्रोल इंजिनमध्ये 18 ते 20चं जरी गाडीने मायलेज दिले ना तरी एकदम इनफ आहे. आणि ओव्हरऑल असं काय एक सर्व्हिस पॅकेज आणि वॉरंटी ऑफर जर पाहिली, 3 वर्ष आणि 1 लाख किलोमीटरची वॉरंटी ऑफर आहे मारुती ह्या गाडीवरती तुम्हाला ऑफर करते. तर अशी काही स्विफ्टचा जो व्हिडिओ हा शॉर्ट बट स्वीट आपण बनवलेला आहे. GSTमुळे गाडीची प्राईस देखील कमी झालेली आहे. सो माझ्या मते ह्या गाडीचा तुम्ही विचार करू शकता बरं का. तुमचं जर 7-8 लाखाच्या दरम्यान बजेट असेल, जास्त रनिंग नाही आहे, प्रॉपर हॅचबॅक पाहिजे तर स्विफ्ट तुमच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे. बाकी तुमचं ओपिनियन मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. भेटूया पुढच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.